आज आपण ज्या प्लॉटमध्ये आहोत तर त्या प्लॉटला रॅडिक्स कंपनीचे शुभारंभ पेरू स्पेशल किटचा प्रयोग झालेला आहे आणि प्लॉटला अप्रतिम असा रिझल्ट आहे. सोळा फेब्रुवारीची लागवड आहे. तर आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. तर ते त्यांनी आपण ह्या सात महिन्याच्या पिरियडमध्ये कसा वापर करून त्यांना रिझल्ट काढलेला आहे. तर नमस्ते सर, अ, सुरुवातीला तुमचा परिचय करून द्या.
नमस्ते. माझं गाव बाबुर्डी, तालुका बारामती आणि जिल्हा पुणे. जिरायत भागातील एक असं बाबुर्डी एक गाव आहे आणि दुष्काळी भागातील असल्यामुळे या ठिकाणी आम्ही एक पेरूचा शेती करण्याचा प्रयोग केलेला आहे.
दुष्काळी परिस्थितीमधले आहे. कमी पाण्यात चांगलं पीक काढाय काढण्यासाठी आपण हे पेरू पीक लागवड केलेली आहे. तर आता अ, सात महिने झाले आपल्याला.
सात महिने.
तर सात महिन्यामध्ये आपण अ, कोणकोणती खते वापरलेला?
आपण सुरुवातीपासून शुभारंभ किट शिंदे सरांनी दिलता, त्याचेच आपण दोन बऱ्या उपा वापर करून आजची स्टेज ही ठिकाणी आलेली आहे.
हां, फक्त म्हणजे शुभारंभ किटवरच आहे, बाकी फवारणीचं
याच्या व्यतिरिक्त आपण काहीच काहीच काय केलं नाही, सर्व शिंदे सरांनी दिलेले आहे.
झाडाची वाढ कशी वाटते तुम्हाला?
एकदम छान. सात महिन्यात अशी गाडी पण
काडी काडी कशी बनली हे बघू शकता तुम्ही. झाड काड्या ही अ, अतिशय उत्कृष्ट असे बनलेले आहेत. झाडाची वाढ खूप चांगली झालेली आहे.
शुभारंभ किटचा अत्यंत उपयोग चांगल्या प्रमाणात झाला आहे.
खूप चांगला रिझल्ट आपल्याला.
चांगला रिझल्ट मिळतो.
आता आसपास पेरूच्या बागा आहेत का इथं?
आसपास नाही, तुमच्या इंदा इंदापूर तालुक्यातच पाहायला मिळतात.
हं. जर समजा हे, अ, हे शेतकरी मित्र काय बघत असतील त्यांना काय सल्ला देऊ शकता तुम्ही?
कसं आहे माहिती आहे का, शुभारंभ किट आपण वापरलं, आपल्याला त्यांच्याकडून थोडीशी माहिती मिळाली, आपण त्याचा प्रयोग केला, पण त्याचा प्रयोग प्रत्यक्ष आपल्याला अंमलात आणल्यावर आपण खरंच त्याचा रिझल्ट मिळतोय हे आपण प्रत्यक्ष पाहतोय.
त्यांच्या पाहिलं असं मिळतं.
पाहिल्यावरच कळते आपल्याला की आहे का नाही.
नुसतं ऐकून असं अ, हे-
ऐकण्यापेक्षा प्रत्यक्ष कृती करूनच आपण बघितलं.
तर अ, तुमच्याकडे जर पेरूची बाग असेल तर नक्कीच तुम्ही अ, वापरू शकता रॅडिक्स कंपनीचे शुभारंभ पेरू स्पेशल किट. धन्यवाद.